तुम्ही गरीब राहण्याची प्रमुख 30 कारणे आत्ताच हे बंद करा, नाही तर श्रीमंतीपासून गरिबीपर्यंत पोहोचण्यासाठी जरासुद्धा वेळ लागणार नाही. श्री बाळूमामा प्रसन्न, माता लक्ष्मी देवी प्रसन्न. ही 30 कामं बनवतात गरिबीचे प्रमुख कारण. तुमच्या घरात बरकत होत नाही, पैसा टिकत नाही, तर असे समजून घ्या की कोणीतरी अदृश्य शक्ती तुमची समृद्धी रोखत आहे. प्रत्येकास वाटते की त्याच्या जीवनात प्रगती व्हावी, समृद्धी व्हावी, सुख शांती लाभावी, जीवनाचा एक भाग पैसा आपल्याकडे खेचून यावा, यासाठी मनापासून खूप काबाड कष्ट करतो, पण गरिबी काही पाठ सोडत नाही. एक सूक्ष्म सूक्ष्म ऊर्जा जी एक अडथळा बनत असते. ज्योतिषशास्त्र, धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र अशी काही कर्म सवयी आहेत जे दारिद्र्यास आमंत्रित करतात. आयुष्यात 30 चुका अशा आहेत ज्या आपल्याकडून घडतातच, यामुळे तुम्ही गरीब आणि गरीबच राहता. खूप काबाड कष्ट करता, प्रयत्न करता, पैसा सुद्धा कमवता, पण गरिबी काही पाठ सोडत नाही. श्रीमंत लोकसुद्धा काही या गोष्टी करतात, त्यामुळे ते अधोगतीकडे वाट सरत आहेत. आत्ताच या 30 सवयी बंद करा. त्या प्रमुख 30 सवयी आहेत ज्या काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहावी असे वाटत असेल तर Mi Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक करा. कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहा, माता लक्ष्मीदेवी प्रसन्न लिहा. आता सुरू करूया प्रमुख 30 सवयी ज्या आपल्या गरिबीचे कारण बनतात. कदाचित या 30 गोष्टी कारणे तुम्हाला अतिशय क्षुल्लक वाटतील, पण अभ्यास केला, विचार केला तर लक्षात येईल हीच कारणे आपली अधोगती करत आहेत. अगदी स्त्रियांनी, पुरुषांनी, घरातील सर्वांनी या गोष्टींकडे लक्ष द्यायलाच हवे, तरच आपली प्रगती होणार आहे. आत्ताच हे बंद करा, नाही तर श्रीमंतीपासून गरीब होण्यापर्यंत कोणीही थांबवू शकणार नाही. हे त्रिवार सत्य आहे.
घरात कोळ्यांची जाळी, घरात कोळ्यांची जाळे ही निर्जनतेने लक्ष नसते, म्हणून घरात कोळ्यांची जाळी असूनही आपण आपल्या घरात वेळोवेळी कोळ्यांची जाळी स्वच्छ करावी. जर आपल्या घरात दारिद्र्य किंवा पैशाचा अभाव असेल तर याचे प्रमुख कारण म्हणजे नळातून टपकणारे पाणी. असे म्हटले जाते की घरातून टपकणारे पाणी यामुळे पैसा टिकत नाही. त्वरित दुरुस्त करून घ्या. नेहमी योग्यरित्या बंद करा. अर्धवट सैल सोडलेले चुकूनही ठेवू नका. ही छोटी गोष्ट वाटणारी फार मोठी गोष्ट आहे. वासनेने किंवा रागाने भरलेले असणे. एखादी व्यक्ती जी नेहमी वासनेने किंवा रागाने भरलेली असते त्याच्या जीवनात प्रगती हळूहळू थांबते. वासनेने आत्मघात होतो. व्यक्तीचे मन कामात लागत नाही. यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. क्रोधाने भरलेला माणूस नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी असते. यामुळे हळूहळू धनाचा नाश होतो, गरिबी वाढते. धर्मशास्त्रानुसार स्त्रियांनी नेहमी बसून आपले केस बांधले पाहिजेत. उभे राहून केस बांधणे अतिशय अशुभ दारिद्र्याचे लक्षण मानले जाते. स्त्रिया आपले केस बांधताना केवळ शुभ आणि अशुभ गोष्टींचा विचार करूनच बांधावेत. ही छोटी वाटणारी गोष्ट फार मोठी आहे. संध्याकाळी झोपणे. घरात दिवा लावून जागे राहिल्याने माता लक्ष्मीदेवी खुश होते. पण संध्याकाळी जर आपण झोपी गेलो तर अतिशय विचित्र मानले जाते. लक्ष्मी क्रोधित होते, नाराज होते. हळूहळू घरात दारिद्र्य, अशांतता पसरते. यावेळी झोपण्याऐवजी पूजा, घरगुती कामामध्ये ध्यान करावे. घरी पूजा पठण न करणे. ज्या घरात घरात पूजा आसन न केले जाते तेथे दारिद्र्य हमखास येते. ज्या ठिकाणी पूजा अर्चा करत नाहीत अशा घरातील परिस्थिती वाईट असते. पूजा पठण न करणाऱ्या घरात खराब ऊर्जा, वातावरण अशुद्ध, काळी जादू, ब्लॅक मॅजिक, करणीबाधा यासारख्या गोष्टी घडतात. यामुळे आपली प्रगती खुंटते. घरात आजारपण येतं. अनेक गोष्टीत पैसा खर्च होतो. असणारा पैसासुद्धा आपण कोणत्याही देवांची पूजा करू शकता, पण ती दररोज नित्यनियमाने केलीच पाहिजे.
देवाची उपासना, देवाची पूजा आपल्या सर्व त्रासांपासून मुक्ती देते. पुरुषांनी 40 दिवसांपेक्षा जास्त केस वाढवू नयेत. लांब केसांमुळे बऱ्याच प्रकारच्या समस्या उद्भवतात. कधीकधी हे केस खाण्याच्या माध्यमातून आपल्या शरीरात जातात, ज्यामुळे बरेच रोग पसरतात. शगुनशास्त्र, धर्मशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. वेळोवेळी केस कापणे आरोग्यासाठी चांगले आहे. उलटे झोपणे. भक्तांनो, बरेच लोक पालथे झोपतात, आराम मानतात, परंतु त्यांना हे माहीतच नसतं की ही सवय खूप हानिकारक आहे. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. आपण वडीलधाऱ्यांपासून ऐकत आलो आहोत, मेणबत्ती, धूप, अगरबत्ती, दिवा फुंकूर मारून विझवू नये, हे फार अशुभ मानले जाते. मित्रांनो, भक्तांनो, आश्वासने, खोट्या शब्दा मानवी जीवनात समस्या वाढवतात. यामुळे कोणाचीही खोटी शपथ घेऊ नये. रात्री झाडू मारू नये. रात्री झाडू मारणे अयोग्य मानले जाते. असे केल्याने घरामध्ये बरकत, सुख, शांती हिरावली जाते, लक्ष्मी प्राप्ती होत नाही. लसूण कांद्याच्या साली जाळणे. मित्रांनो, भक्तांनो, स्त्रिया चुलीमध्ये लसणाच्या कांद्याच्या चाली नष्ट करतात साली. यामुळे अयोग्य घरात विपरीत घडते, धनहानी होते. घरात एखादा भिक्षू, भिकारी, फकीर आला तर कधीही त्यास अपमानित करू नका. तो कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. घरात भिक्षू, गरीब, मागणारा, फकीर कोणीही आला तरी त्याला मोकळ्या हाताने पाठवू नका, त्यास अपमानित करू नका. तुझे हात पाय आहेत का नाही, तू कामधंदा का करत नाही, असे शब्दसुद्धा काढू नका, नाहीतर दारिद्र्य येते. जुन्या काळातील लोक असे मानतात, अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजेच खर्च जितका आहे तितकेच उत्पन्न असावे. आपल्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केल्याने हळूहळू आपल्या गरिबीकडे वाटचाल होते, कर्जाचे ओझे होते, शेवटी तो कायमचाच गरीब होऊन जातो. मर्यादित खर्च आर्थिक संकट टाळते, नाहीतर समस्या ही येणारच. एखादा चांगला माणूस कधीही त्याच्या माता पितांचा अपमान करत नाही. म्हणून जर आपण आपल्या पालकांचा, माता पित्यांचा अपमान करत असू तर हा सुद्धा आपल्या गरिबीचे कारण बनते.
वडीलधाऱ्यांचा आदर करा. आजच तुम्ही आपल्याबरोबर जे काही ज्ञान सामायिक केले आहे ते सार्वजनिक कल्याण, जागरूकता, विश्वास, सामाजिक कार्यात लक्ष द्या. आदर करा स्वतःचा, समाजाचा, घरातील सर्वांचा आदराने वागा. श्रद्धा, शपुरी, आत्मविश्वास यावर आपला आत्मविश्वास ठेवा. एक चमत्कार करेल, परंतु होय, मनात एक खरा विश्वास असेल तेव्हाच विश्व देखील मार्ग दाखवेल. भक्तांनो, हा आध्यात्मिक प्रवास अतिशय मनापासून आणि मनापासून न कळत आपल्याकडून काही चुका घडतात या आत्ताच थांबवाव्यात. आणि आत्ता जी आपण प्रमुख कारणे बघणार आहोत ही तात्काळ बंद करायलाच हवीत, नाहीतर आपल्या नशिबी ही गरिबी आलीच म्हणून समजा. काळजीपूर्वक ऐका, काळजीपूर्वक स्किप न करता. हा प्रमुख कारणे जी आत्ताच थांबवावी लागेल, नाहीतर गरिबी येणारच. पण त्या अगोदर माता लक्ष्मी हे प्रसन्न व्हावे असे वाटत असेल तर माझ्या चॅनलला अजून लाईक केले नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी देवी प्रसन्न. अगदी क्षुल्लक वाटेल, पण ही गोष्ट आपल्याकडून घडतेच. कोण गरीब असून दे अगर श्रीमंत असून दे, विश्वास ठेवा अगर न ठेवा, पण आत्ताच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घडतातच. आंघोळ करताना लघवी करणे, जर आपण अज्ञानपणे किंवा जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी लघवी करे, स्त्री असून दे अगर पुरुष असून दे, ही सामान्य गोष्ट नाही. हे एक असे कर्म आहे जी आपल्या जीवनातून देवीच्या कृपेची मात करू शकते. ठिकाण म्हणजे शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचे केंद्र हे असे स्थान आहे जिथे आपल्या दिवसाची नकारात्मक ऊर्जा धुतली जाते. तीच पवित्र जागा अशुद्ध असेल तर कल्पना करा, देवी लक्ष्मी शुद्धतेची देवी अशा ठिकाणी वास करेल आणि दोष निर्माण करेल. वास्तू आणि धर्मशास्त्रानुसार याचे गंभीर परिणाम आपल्यावर होतात. आत्ताच संकल्प करा, बाथरूममधील ही सवय आत्तापासूनच बंद केली जाईल. दाताने नखे कुरतडणे, जे लोक त्यांच्या दाताने नखे चावतात, कुरतडतात, तोडतात, बऱ्याच जणांना ठाऊकच नसतं आपण हे कार्य करत आहोत.
हळूहळू त्यांना दारिद्र्याच्या अंधाराखाली खेचले जाते. ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार दातांनी नखे कुरतडणे अशुभ मानले जाते. ही सवय व्यक्तीची मानसिकता, स्थिरता, आत्मिक नियंत्रण कमकुवतता दर्शवते. तिचे नियंत्रण विसरले जाते. माता लक्ष्मी देवी वास करणे हळूहळू संपवते. पैसा, अस्थिरता, व्यवसाय, नोकरी यात अडथळा निर्माण होतो. एक छोटीशी सवय जीवनातील मोठी बरकत थांबवते. नेल कटरने शक्य झाल्यास नखे कापा. शनिवारी चुकूनही नखे कापू नका. शुक्रवार लक्ष्मीचा आवडता वार आहे. यामुळे या दिवशीसुद्धा माता लक्ष्मीचा वास हवे असेल तर, शुद्धता हवी असेल तर या दिवशी नखे कापले तरी चालतात. तुटलेली चप्पल घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात कोणती तुटलेली चप्पल असेल तर घरात दारिद्र्य येते. म्हणून आपण आपल्या घरात तुटलेली चप्पल ठेवू नका, वापरू नका, घालू नका. घरात असेल तर फेकून द्या. माता लक्ष्मी नाही तर रागावते आणि आपल्या घरात दारिद्र्य येतं. स्मशानात जोरजोराने हसणे. जर एखादी व्यक्ती स्मशानात मोठ्याने हसली तर ती 100% पापाला समान असते. स्मशानात हसल्यामुळे त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबांना अपमानित केलं जातो. शोकात बुडलेल्या लोकांना मोठमोठ्याने हसल्याने व्यक्ती दारिद्र्यात जाते. डाव्या पायाने पॅन्ट परिधान करणे. डाव्या पायाने पॅन्ट घालू नका. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ परिणाम करतात. डावा पायात काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहाचे दुष्परिणाम कमी होतात. डाव्या पायाने पॅन्ट परिधान केल्याने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे उजव्या पायाने पॅन्ट परिधान करा. बरेच लोक कळत न कळत झाडाखाली लघवी करतात, पण हे फार चुकीचे आहे. विशेषतः पिंपळ, वड, कडुलिंब, अशोका याचबरोबर जी काही देवी देवतांची झाडे आहेत, उमराचं झाड आहे, तिथे चुकूनसुद्धा असे करू नका, नाहीतर याचे तात्काळ विपरीत परिणाम होतात. फार मोठे नुकसान होते, दारिद्र्य येते. श्रीमंत कितीही असाल, व्यवसाय कितीही मोठा असाल तरी नुकसान होणार म्हणजे होणारच. झाडांचा आदर करा, तेथे लघवी करू नका याची काळजी घ्या. घरात केर कचरा योग्य ठिकाणी ठेवा. असे म्हटले जाते, घरात घाणीमुळे माता लक्ष्मी रागावते. अशा घरात नेहमीच पैशाचे संकट येते. जर आपल्या घरात कचरा ठेवला तर ते केवळ वातावरण खराब करत नाही तर घरातील गरिबी, नकारात्मक ऊर्जा या देखील प्रवेश करतात. म्हणून घरात नेहमी स्वच्छ ठेवा. विशेषतः सकाळी खूप शुभ आणि शुभ हस्ते स्वच्छता करावी आणि सकाळी आपला केर कचरा बाहेर टाकावा, संध्याकाळी चुकूनही टाकू नका. स्वयंपाकघरात, बाथरूममध्ये भक्त हो, स्वयंपाकघर बाथरूम अतिशय पवित्र मानले जाते, म्हणून चुकूनही स्वयंपाकाजवळ बाथरूम असणे योग्य मानले जात नाही. असेल तर त्याचे पावित्र्य राखा. गलिच्छ बेडरूम आणि त्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी हानिकारक नाही तर आपल्या घरात दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा देखील आणू शकते. म्हणूनच आपला पलंग नेहमी स्वच्छ ठेवा, फार महत्त्वाचे आहे. बेड जर घाण असेल तर तो स्वच्छ करा. वेळोवेळी बेडशीट धुवा, आरामदायी चादर वापरा. असे केल्याने केवळ आपले आरोग्य चांगले राहत नाही तर वातावरण देखील स्वच्छ राहते. याचबरोबर बेडरूमसमोर चुकूनही आरसा ठेवू नका. याचे विपरीत परिणाम आपल्या घरावर होतात. बेडरूम हे स्त्री पुरुषांची, नवरा बायकोंची एकात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि याचे जर प्रती आपल्या आरशावर पडले तर दारिद्र्य हे येतेच आणि याचे विपरीत परिणाम आपल्या घरावर भोगावे लागतात. हे त्रिवार सत्य आहे. याचबरोबर देवी देवतांचा अपमान करणे, घरातील आईवडिलांचा, स्त्रियांचा अपमान करणे हे फार विपरीततेचे लक्षण आहे. एखाद्या मंदिराच्या बाहेर जो कोणी मागणारा भिकारी असेल यास 1 रुपये का होईना दान द्या. देवाने आपणास देण्यासाठी बनवले आहे, कोणाचा अपमान करण्यासाठी नाही. याचबरोबर कोणत्याही मंदिरात जाताना पावित्र्यता राखा. कोणतेही मांस, मच्छी, अंडी खाऊन चुकूनही मंदिरात जाऊ नका. याचबरोबर स्त्रियांनी आपली मासिक धर्म असेल तर चुकूनही मंदिरात प्रवेश करू नका, हे पाळलेच पाहिजे. मांस, मच्छी याचबरोबर दारूसुद्धा आपल्या दारिद्र्याचे कारण बनते. कोणीही व्यक्ती लांब ट्रिपला गेला असेल तर करत न करत दारू पिऊन मंदिरात प्रवेश केला जातो. याचे परिणाम स्वतःवर आणि आपल्या घरातल्या कुटुंबावर होतात. फार मोठे संकट येते, घरात वादविवाद होतात, संकटे आणि फार मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागतेच. हे त्रिवार सत्य आहे. आपणास या गोष्टी क्षुल्लक वाटत असतील पण या फार महत्त्वाच्या आहेत. याचबरोबर दररोज आपल्या इष्टदेवाला जाणे जमत नसेल तर वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला कुलदेवाला जावेच लागेल. हे जर केले नाही तर कुलदेव कुलदेवी नाराज होतात आणि हे आपल्या दारिद्र्याचे कारण बनतात.
याचबरोबर आपल्या घरी जर कोणी पै पाहुणा आला असेल तर त्यास कमीत कमी एक ग्लास पाणी देऊनच घरातून बाहेर घालवा. चुकूनही बाहेरील बाहेर दाराच्या बाहेर घालवू नका. उंबऱ्याच्या आत येऊन शक्य झाल्यास पाणी, चहा, नाश्ता, शक्य असेल तर जेवण करून बाहेर पाठवा. बाहेरील व्यक्ती याचा आत्मा तृप्त झाल्यामुळे वेगळाच आशीर्वाद, विष्णूंचा आशीर्वाद, बाळूमामांचा आशीर्वाद मिळतो. याचबरोबर शक्य असेल तर श्री क्षेत्र आदमापूरला जाऊन या आणि आपली जी काही शंका आहेत, ज्या काही चुका आहेत याबद्दल श्री संत देव अवतारी बाळूमामांची क्षमा मागा आणि या सर्व सवयी आत्तापासूनच बंद करा. आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल आणि या छोट्या मोठ्या गोष्टी आत्ताच बंद करा आणि मला आवर्जून सांगा याचा कितपत फायदा झाला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून माझ्या Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवर्जून आपल्या हितचिंतकांना शेअर करा. माहिती आवडली असेल तर बाळूमामा प्रसन्न कमेंटमध्ये आवर्जून लिहा.